Preview.
जो युवा पिढीला आणि शिक्षणाला महत्त्व देऊन या सगळ्या गोष्टींवर माझ्यावर म्हणजे एक
विश्वास
विश्वास ठेवून माझ्यावर जो आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यावर मी खरं उतरण्याचा प्रयत्न करणार. आणि त्याच्यानंतर amravti मतदारसंघातील जे कोणते मतदार आहेत लोकसभेतील क्षेत्रातील ते सगळं मागील दहा वर्षापासून त्रस्त आहेत आणि त्यातील युवा म्हणून आजपर्यंत कोणत्याच पक्षाने संधी दिलेली नाहीये. चाळीस टक्के युवा मतदार आहेत पण त्यांचा फक्त आणि फक्त मतदानासाठीच वापर केला जातोय. त्यानंतर जी बेरोजगारी आहे आणि बेरोजगारीवर काम करण्याचं एक मी कृषी कृषी शिक्षण घेतलं असल्यामुळे त्याच्यामुळे मला कृषी उद्योग म्हणून या क्षेत्रात कोणत्याच प्रकारचा उद्योग आहे नाही आणि बेरोजगारीला त्या अनुषंगानेच मार्गी लागायचा प्रयत्न माझा आहे. कृषी उद्योग म्हणून नक्कीच कृषी उद्योग म्हणून काहीतरी समोर आम्हाला प्रयत्न करायचाच आहे. त्यासाठी अनुषंगाने आम्ही जे काही प्रयत्न होतील ते करायचा प्रयत्न करूच. कोण जे कोणता उद्योग amravti मतदारसंघातील मेळघाट इथे कुपोषित असल्याचा खूप जास्त मोठा प्रभाव आहे. त्या त्या सगळ्या गोष्टींना मी लक्षात घेऊन सगळ्या गोष्टींना एक अभ्यास करून त्यांना मार्गी लागायचा प्रयत्न करणार. आणि बाकी गोष्टी ज्या एम I D सीचे जे सगळे कामं चाललेले आहे टेक्स्टाईल म्हणून आणि जी काही बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या होते इथे सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या जातात. आणि त्याच्यानंतर आपण कुपोषितपणा जे मेळघाटात होत आहे त्याच्यावर सुद्धा लक्षात आणि आपल्या इथे अजूनपर्यंत एअरपोर्टचं जे काम आहे अजून मार्गी झालेलं नाही, अजून पूर्णपणे त्याला पूर्णविराम आलेलाच नाहीये.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.